केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी पीएम किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांना दर 4 महिन्याला 2000 रुपये, वार्षिक 6000 रुपये थेट खात्यात जमा करते आणि महाराष्ट्रात आतापर्यंत सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना हे लाभ मिळत होते. मात्र आता कठोर पडताळणीनंतर अंदाजे 2.5 लाख अपात्र शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळण्यात आली आहेत, ज्यामुळे पात्र लाभार्थ्यांची संख्या 90,41,000वर आली असून 19 नोव्हेंबर रोजी सुमारे 1808 कोटी रुपये ऑनलाईन पद्धतीने या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. अपात्र ठरणाऱ्यांमध्ये प्रामुख्याने आयकर भरत असलेले शेतकरी, बँक कर्जासाठी ITR दाखवले तरीही एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत असलेले, रेशन कार्डवर फक्त कुटुंब प्रमुख म्हणून महिलेलाच लाभ मिळेल, eKYC न केलेले, आधार बँक लिंकिंगमध्ये नावाचा मिसमॅच असलेले किंवा लँड सीडिंग न झालेले शेतकरी यांचा समावेश आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने pmkisan.government.in वेबसाईटवरील बेनिफिशरी स्टेटस किंवा फार्मर स्टेटस विभागात आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाकून आपले नाव पात्र यादीत आहे की नाही हे त्वरित तपासावे आणि अपात्र ठरल्यास कृषी विभाग किंवा तलाठी कार्यालयात जाऊन आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ आधार, बँक पासबुक, जमीन रेकॉर्ड, eKYC सादर करून दुरुस्ती करावी. अन्यथा पीएम किसानचे 2000 रुपये मिळणार नाहीत आणि त्यावर अवलंबून असलेली महाराष्ट्राची नमो शेतकरी योजना अतिरिक्त 6000 रुपये वार्षिक सुद्धा बंद पडेल. शेतकरी बंधूंनो, सरकारी मदत मिळवणे सोपे नसते. अतिवृष्टी नुकसान भरपाई, रब्बी पेरणी अनुदान अजूनही अनेकांना मिळालेले नाही. जनावरांचे म्हणजेच बैल, गाय, म्हैस पावसात वाहून जाणे किंवा माती वाहून जाण्याचे नुकसान असल्यास तलाठी किंवा पशुवैद्यकीय डॉक्टरांचा पंचनामा घेऊन तहसील कार्यालयात वेळी तक्रार करा, कारण उशीर झाल्यास लाभ हुकतो. त्यामुळे पीएम किसानसह इतर योजनांसाठी सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करा आणि आपल्याला आतापर्यंत लाभ मिळाला की नाही किंवा अतिवृष्टी रब्बी अनुदान प्रलंबित आहे का हे कमेंटमध्ये नोंदवा.